खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती अमर कांबळे आणि त्यांचा भाऊ अनिल कांबळे यांच्यावर mahalunge पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कुरुळी गावातील प्लॉट घेतलेल्या एकूण तीनशे चाळीस नागरिकांचा जाण्या येण्याचा रस्ता अडवून तो मोकळा करून देण्यासाठी पैशांची मागणी केल्याप्रकरणी गैरसमजातून तक्रार देण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या या घटनेची खरी पार्श्वभूमी वेगळीच असल्याची बाब समोर आली आहे.
नाव काय साहेब आपलं?
यातील तक्रारदार यांनीच
धर्मसिंग मुख्तारसिंग पाटील.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आले, तुम्ही दोन दिवसापूर्वी काहीतरी तक्रार दिली होती आणि त्याच्यानुसार एखादा उपसभापतींवर गुन्हा दाखल झाला होता.
mahalunge पोलिसांना याबाबतचे प्रतिज्ञापत्र देऊन गैरसमजातून तक्रार दिल्याची बाब समोर आली. त्यामुळे सुरुवातीपासूनच सदरचा गुन्हा चुकीच्या
काय नेमकं प्रकार आहे हा सगळा?
प्रकार काही नाही, आम्हाला असं वाटलं गैरसमजमधून आम्ही तक्रार दाखल करण्यात आली होती, कारण आम्ही जो आमचा प्लॉट घेतलेला होता त्याच्यात जाण्या येण्याच्या रस्त्यावरच.
पद्धतीनं दाखल झाल्याच्या चर्चांना पुष्टी मिळाली. यातील तक्रारदार यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना नेमकं काय सांगितलंय पाहूया.
धर्मसिंग मुख्तारसिंग पाटील.
बरं, आता तुम्ही पोलीस स्टेशनला आले, तुम्ही दोन दिवसापूर्वी काहीतरी तक्रार दिली होती आणि त्याच्यानुसार एखादा उपसभापतींवर गुन्हा दाखल झाला होता.
हो हो बरोबर.
काय नेमका प्रकार आहे हा सगळा?
प्रकार काही नाही, आम्हाला असं वाटलं गैरसमजमधून आम्ही तक्रार दाखल करण्यात आली होती, कारण आम्ही जो आमचा प्लॉट घेतलेला होता त्याच्यात जाण्या येण्याच्या रस्त्यावरच असं कोणी बाबा कंटेनर ठेवलंय, रस्ता का अडवलाय, त्याच्यामुळे मग आम्ही असं थोडासा गैरसमज झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्या अगोदर जेव्हा कांबळे साहेब किंवा हे आपल्या प्लॉटिंगची जाहिरात करत होते तर आम्हाला वाटले की हे खंडणी वगैरेचं असं काही करतायत का बुवा, मग असा गैरसमजात ना आमच्याकडनं ते चुकून तक्रार दाखल झाली.
हं. मग आता तुम्ही काय केलं तक हम्म.
पण आता तक्रार मी मागं घेतोय, कारण आमचे आणि त्यांचे कांबळे परिवारांचे अमर शेठ कांबळे आणि अनिल शेठ कांबळे व त्यांचे परिवार परिवारजनांशी जेव्हा बोलणं झालं तर त्यावेळेला खरी हकीकत आम्हाला कळली की आम्ही ज्या डेव्हलपरकडनं घेतलेला प्लॉट आहे तर त्याच्यामध्ये ना ते त्यांच्यामध्ये जो करारनामा ठरलेला होता तर त्याच्यामध्ये काही बाकी होते, त्यांच्या बहिणींच्या सह्या किंवा वगैरे काही बाकी होते, तर त्याच्यामुळे त्यांनी ते अडवणूक केलेली होती प्लॉटची, बाकी काही नाही.
हम्म. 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 हम्म.
आता ते समजल्यानंतर मग आम्हाला थोडंसं हे वाटलं की आम आमच्याकडनं गैरसमज समजमधून तक्रार दाखल झाली बुवा असं.
हम्म. ओके, पण नक्की हेच कारण आहे का त्यांनी काय प्रेशर केलं तुम्हाला त्याच्यामुळे तक्रार मागे घेत आहे?
हो हो नाही नाही, मी कोणाचा प्रेशर नाही, फक्त माझं म्हणणं काय होतं की मी घेतलेल्या प्लॉटमध्ये मला जायला यायला रस्ता का नाही, मग असं काय घडतंय नेमकं, त्यात ते असे गैरसमज तयार झाले.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा. आता तुमच्या त्या गैरसमजामुळे या तालुक्याच्या अ, एका उपसभापतीवरती गुन्हा दाखल झाला, म्हणजे तसा मोठा विषय होता.
त्याच्याबद्दल मी क्षमा मागणारच आहे त्यांची ऑफिशियली.
अच्छा.
आणि जेव्हा मला माहीत झालं की यांचा डेव्हलपरचा व्यवहार हा अपूर्ण आहे म्हणून तो रस्ता अडवण्यात आला, त्याच्यानंतर मग आमचं काहीच म्हणणं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे सगळे जे काही गैरसमज होते ते साहेबांशी बोलून आणि त्यांच्या परिवाराशी बोलून आमचे सगळे गैरसमज दूर झाले.
हम्म.
म्हणून आता आम्ही प्रतिज्ञापत्रामार्फत मी स्वतःहून पुढे आलो आणि ते तक्रार मागं घेतोय, बाकी काही नाही.
हम्म.